नमस्कार मित्रांनो, june 2024 या june महिन्यामध्ये 5 राशींसाठी मंगलमय काळ पाहायला मिळणार आहे. त्यांची प्रगती झालेली पाहायला मिळेल, तसेच त्यांना यश मिळणार आहे. त्याचबरोबर कमाईच्या अनेक उत्तम संधी सुद्धा त्यांच्यासमोर येतील. अहो पण त्या 5 राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे कर्क रास, चौथी रास आहे सिंह रास आणि पाचवी रास आहे धनुरास. आता या 5 राशींना june महिन्यामध्ये नक्की कशा प्रकारे लाभ होणार आहे ते एक एक करून जाणून घेऊयात. त्याचबरोबर जर तुमची रास यामध्ये नाहीये आणि तुम्हाला सुद्धा लाभ व्हावा असं वाटतंय तर तुम्ही कुठले उपाय करायला हवे त्याबद्दल सुद्धा व्हिडिओच्या शेवटी बोलूयात. पण त्याआधी june महिन्यामध्ये असं काय विशेष घडणार आहे ज्यामुळे या 5 राशींना लाभ होतोय तेही जाणून घ्यायलाच हवं नाही का? तर june महिन्यामध्ये नवग्रहांचा सेनापती आणि पराक्रमी ग्रह मानला जाणारा मंगळ राशी परिवर्तन करणार आहे. मंगळ ग्रह सुमारे 24 दिवसांनी राशी परिवर्तन करतोय, म्हणजे या राशीतून त्या राशीमध्ये परिवर्तन करणं. आता सध्याच्या घडीला मंगळ मीन राशीमध्ये आहे आणि june महिन्यात हा मंगळ मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मेष रास ही मंगळाचीच रास आहे, त्यामुळे 1 june रोजी जेव्हा मंगळ स्वराशीमध्ये म्हणजेच मेष राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा या योगाला रुचक योग म्हटलं जातं. मंगळ ग्रह जेव्हा मकर राशीत किंवा स्वराशीत म्हणजेच मेष रास किंवा वृश्चिक रास या राशीमध्ये विराजमान होतो तेव्हा हा रुचक राजयोग तयार होतो. मंगळाचे रुचक राजयोग अनेकांना प्रतिष्ठा देणारं ठरत असतं. आक्रमकपणा, धाडसीपणा हे सगळं मंगळाकडून व्यक्तीला मिळत असतं. संपत्तीच्या अपार संधी सुद्धा या योगामुळे प्राप्त होतात. कामाबद्दल खूप आदरही मिळतो आणि याच योगाचा लाभ होणारी पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. आणि या मेष राशीला काय लाभ होणार आहे ते बघूया. मेष राशीच्या लोकांना या योगाचा विशेष लाभ पाहायला मिळेल. करिअर क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर काही गोष्टी खूप चांगल्या घडतील. चांगल्या प्रगतीसह पदोन्नती होण्याची शक्यता आहे. व्यवसायात एखादी डील बरोबर भरपूर नफा मिळू शकतो. म्हणजेच जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमची एखादी अशी डील फायनल होऊ शकते की ज्यामुळे चांगल्यापैकी नफा बघायला मिळू शकेल. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर उत्पन्नाचे नवीन मार्ग तुमच्यासमोर येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मेष राशींच्या लोकांचं या महिन्यामध्ये आरोग्य सुद्धा चांगलं राहण्याचे योग आहेत. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा june महिन्यामध्ये फायदा होणार आहे. कसा फायदा होणार आहे तर प्रलंबित आणि अडकलेले जे पैसे आहेत ते मिळण्याची शक्यता आहे. मेहनतीचे फळ करिअरमध्ये सुद्धा मिळेल. प्रगती आणि पदोन्नतीसह चांगले मूल्यांकन सुद्धा मिळेल. पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर व्यवसायात सुद्धा भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत तुम्हाला थोडं सावध राहण्याची आवश्यकता आहे. कुठेही खर्च करताना सावधगिरीने पैसा खर्च करा आणि पैशाचे व्यवहार सुद्धा सावधगिरीने करा. आता वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांनी आतापर्यंत जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना त्यांना फळ येताना दिसेल. करिअरमध्ये सुद्धा लाभ मिळेल. नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. त्याचबरोबर तुमचे जे सहकारी आहेत किंवा वरिष्ठ आहेत त्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी यशस्वी होऊ शकता. म्हणजेच एकंदरीतच नोकरी व्यवसायाच्या बाबतीत हा महिना कर्क राशींसाठी चांगला म्हणावा लागेल, कारण व्यवसायात सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. एखादा मोठा प्रकल्प, करार किंवा ऑर्डर मिळू शकते, त्यातून भरपूर नफा झालेला पाहायला मिळेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. वैवाहिक जीवनातही आनंद राहील. सगळ्यात महत्त्वाचं, कर्क राशीच्या लोकांना june महिन्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला दिसेल. आता वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीला अनेक शुभ लाभ मिळणार आहे. नशिबाची साथ लाभेल. अनेक गोष्टी साध्य होतील. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल. व्यवसायात सुद्धा भरपूर पैसे कमवण्याच्या नवीन संधी मिळतील. आता या संधीचं सोनं करणं मात्र तुमच्याच हातात आहे. नोकरदारांना आर्थिक लाभ मिळतील. पदोन्नतीचे योग सुद्धा आहेत. त्यानंतर वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना परदेशात जाण्याची योजना जर ते बनवत असतील तर तशी संधी या काळामध्ये त्यांना मिळू शकते. म्हणजेच तुम्ही प्रयत्न करत असाल परदेशी जाण्यासाठी तर त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवा. तशी संधी या काळामध्ये तुम्हाला नक्कीच मिळू शकते. करिअरमध्ये सुद्धा प्रगती आहे. रखडलेल्या व्यवसाय योजना सुरू होऊ शकतील. म्हणजेच तुमच्या काही चांगल्या योजना ज्या तुम्हाला तुमच्या व्यवसायात राबवायच्या होत्या आणि त्या या कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अडकलेल्या होत्या तर त्या आता मार्गी लागू शकतात.
पैसे कमवण्याचे नवीन मार्ग सापडू शकतील. पैशांची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. तर मंडळी, या होत्या त्या 5 राशी ज्यांना june महिन्यामध्ये या रुचक योगाचा लाभ झालेला पाहायला मिळेल. पण हे ज्या रुचक योगाबद्दल मी तुम्हाला सांगतेय ते मंगळाचं राशी परिवर्तन आहे. मंगळ ग्रह माणसाला काय देतो? तर धाडस देतो, पराक्रम देतो. मंगळ माणसाला ऊर्जा देतो. मग जर तुमचा तुमच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये मंगळ ग्रह चांगला नसेल तर मात्र तुम्हाला अशा प्रकारचा लाभ मिळताना दिसत नाही. मग तुम्ही म्हणता की राशी भविष्याप्रमाणे आम्हाला काहीच अनुभव येत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचा मंगळ ग्रह बलवान करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. बऱ्याचदा नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला धाडसाची गरज असते, नवीन रिस्क घेण्याची गरज असते, तिथे तुम्ही थोडं कमी पडता. त्याचं कारण म्हणजे तुमचा मंगळ ग्रह बलवान नसणं. मग या मंगळाला बळकटी कशी द्यायची? तर साधा सोपा उपाय आहे. तुम्ही रोज मारुती स्तोत्र म्हटलात तरी सुद्धा तुमचा मंगळ ग्रह बलवान होऊ शकतो. कारण मंगळ ग्रह बलवान करण्यासाठी मारुती रायाची उपासना केली जाते. त्याचबरोबर दुर्गा मातेची उपासना सुद्धा मंगळ ग्रहाला बलवान करण्यासाठी केली जाते. मग तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं नसेल किंवा तुम्हाला ते म्हणता येत नसेल तर तुम्ही दुर्गा स्तोत्र म्हणू शकता, देवीची उपासना नक्की करू शकता. त्यामुळे सुद्धा मंगळ ग्रहाला बळकटी मिळते आणि आपल्याला मंगळ ग्रहाची शुभ फळं अनुभवायला येतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा.